तुम्हाला सतत थकवा जाणवतो का? काम करत असताना अचानक ऊर्जा कमी होते का? जर हो, तर तुम्ही हे ऐकून चकित व्हाल. थकवा ही एक सामान्य समस्या असली तरी त्यामागील कारणे आणि त्यावरचे उपाय जाणून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की थकवा का येतो आणि त्यावर घरगुती उपाय कोणते आहेत. तर चला पुढे या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. त्याआधी तुम्ही एका गोष्टीला विसरू नका, व्हिडिओला लाईक करा, कारण यातील माहिती तुम्हाला नक्कीच उपयुक्त वाटेल. तर मग चला आत्ता या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. थकवा येण्याची कारणे. अयोग्य आहार. शरीराला पुरेशा प्रमाणात पोषण न मिळाल्यास थकवा जाणवतो. पाणी कमी पिणे. निर्जलीकरणामुळे शरीरातील ऊर्जा पातळी कमी होते. अनियमित झोप. योग्य प्रमाणात झोप न मिळाल्यास शरीर थकल्यासारखे वाटते. मानसिक तणाव. सतत चिंता किंवा तणाव असल्यास थकवा वाढतो. व्हिटॅमिन आणि मिनरल्सची कमतरता. विशेषतः लोह, बी बारा आणि मॅग्नेशियमच्या कमतरतेमुळे शरीर थकलेले वाटते. थकवा दूर करण्यासाठी घरगुती उपाय. हेल्दी डाएट घ्या. पालेभाज्या, कडधान्ये, फळे आणि प्रथिनयुक्त पदार्थांचा आहारात समावेश करा. योग्य प्रमाणात पाणी प्या. दिवसभरात किमान सात ते आठ ग्लास पाणी प्या. हर्बल टी प्या. आले आणि हळदीचा काढा थकवा दूर करण्यास मदत करतो. नियमित व्यायाम करा. दररोज तीस मिनिटे चालणे किंवा योगासन केल्याने ऊर्जा वाढते. योग्य झोप घ्या. रात्री सात ते आठ तासांची शांत झोप घेणे आवश्यक आहे. थकवा दूर करण्यासाठी काय खावे? ड्रायफ्रूट्स, बदाम, अक्रोड आणि खजूर ऊर्जा वाढवतात. केळी आणि सफरचंद नैसर्गिक साखरेमुळे त्वरित ऊर्जा मिळते. दूध आणि हळद. रात्री झोपण्यापूर्वी हळदीचे दूध प्यायल्यास थकवा दूर होतो. ग्रीन टी शरीराला डिटॉक्स करून ताजेतवाने ठेवते. डार्क चॉकलेट, त्यातील अँटीऑक्सिडंट्स ऊर्जा पातळी वाढवतात. ही होती माहिती. मला आशा आहे की तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल. तुम्ही व्हिडिओला लाईक तर केलेच असेल, तर मग आता व्हिडिओला शेअरही करा आणि अशाच अचूक माहितीसाठी योग्य माहिती या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.